येस.
नमस्कार, मी योगिता सचिन कुलधरन, संगमनेरवरून बिलॉंग करते. मित्रांनो, आज आपण खूप छान असा चमत्कारिक रिझल्ट घेऊन आलेलो आहोत नेवासे या गावात. या ताईंना आपण अ, काही दिवसांपूर्वी रियांश कंपनीचा अमृत ज्यूस दिलं होतं, तर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्या मुखातून ऐकू. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
आशा साहेबराव दिवटे. अ, मी नेवासा येथे राहते.
हे अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होता तुम्हाला?
माझी मान खूप दुखायची.
बर.
मणक्यांचा त्रास होता मला.
हां
शोल्डर खूप म्हणजे खूप पेन व्हायचं शोल्डरमध्ये.
हां हां अच्छा.
त्याच्यानंतर एक अ, म्हणजे अं, गुडघा तो पण दुखायचा.
गुडघा दुखायचा. अच्छा अच्छा अच्छा.
सायटिकेचा प्रॉब्लेम होता मला. आणि पोटाचे पण गॅसचे प्रॉब्लेम होते.
प्रॉब्लेम होते.
त्याच्यासाठी दवाखाने वगैरे मी खूप केले.
आतापर्यंत तुम्ही किती पैसे खर्च केले दवाखान्याला?
चार पाच लाख गेले असतील.
जवळजवळ चार एक लाख तरी गेले असतील.
बापरे, चार ते पाच लाख रुपये तुम्ही खर्च केला.
हो, हो.
बघा मित्रांनो, या ताईंनी असं चार ते पाच लाख रुपये खर्च केला, पण परंतु त्यांना कुठेच रिझल्ट येत नव्हता. आपल्या रियांश कंपनीचा अमृत ज्यूस आणि आर्थोची टॅबलेट दिल्या. तीन महिन्याचा त्यांचा पूर्ण कोर्स झालेला आहे. आता असा सुपर डुपर रिझल्ट आलाय. मॅडम, तुम्हाला काय वाटतं, हे अमृत ज्यूस सर्वांनी घेतलं पाहिजे की नाही घेतलं पाहिजे?
हो, सगळ्यांनी घेतलं पाहिजे, कारण मला इतका छान रिझल्ट आला त्याचा.
हां हां.
अ, मला पंधरा दिवसाच्या नंतर मला म्हणजे अ, आधी खूप जॉईन म्हणजे याच्यामध्ये पेन झालं मला.
पेन झालं. अच्छा.
असं वाटलं की काय करू काय नाही, घेऊ का नको घेऊ.
ओके ओके.
पण त्याच्यानंतर मला एक चार आठ दिवसांनी खूप छान फरक पडला.
हां हां हां. हां हां.
म्हणजे माझं असं पेन पण होत नाही, कंटाळा नाही.
आता दिवसभर कंटाळा वगैरे काही येतो का?
मला चालायला पण त्रास.